युक्त जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्ह्याला आम्ही विकसित करतोय एक मे दोन हजार पंचवीस ला सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सात डिपार्टमेंटला आम्ही ए आय युक्त ए आयच्या च्या माध्यमातून चालवण्याचा आणि एकंदरीत त्याच्यावर लक्ष ठेवण्याची सुरुवात केली आणि दोनच दिवसाअगोदर नीती आयोगाकडून आम्हाला एक पत्र आलेलं आहे की देशामध्ये आदरणीय पंतप्रधान मोदीजींच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली देशातल्या ग्रामीण भागाला करना, करना ए आय माध्यमातून डेव्हलप करणं विकसित करण्याचा प्रयत्न हे नीती आयोग आणि त्या संबंधित आयोग अभ्यास सुरू केलेला आहे आणि म्हणूनच मार्वल कंपनीच्या माध्यमातून जो आम्ही सिंधुदुर्गाला युक्त करण्याचा आम्ही जो मार्ग सुरू केलेला आहे त्याचा पूर्ण अभ्यास करण्यासाठी नीती आयोगाचे सदस्य हे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सिंधुदुर्गामध्ये येणार आहेत आम्ही सिंधुदुर्गामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून काय करतोय कसं डेव्हलपमेंट करतोय कसे विविध डिपार्टमेंटचा अभ्यास करतो आहे कसे प्रश्न सोडवतोय याच्या सगळ्याचा अभ्यास करण्यासाठी नीती आयोगाचे सदस्य आमच्याकडे येत आहेत हे देशामध्ये हा आमचा पहिला जिल्हा आहे त्याचं नमूद त्यांनी त्यांच्या ईमेलमध्ये पण केलेला आहे की तुम्ही ए आयच्या माध्यमातून जो सिंधुदुर्ग तुम्ही विकसित करताय त्याचा अभ्यास आम्हाला करायचा आहे आणि म्हणूनच ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात ते नीती आयोगचे सदस्य आमच्या सिंधुदुर्गामध्ये येत आहेत ये ही आमच्या जिल्ह्यासाठी आणि आमच्या महाराष्ट्रासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमचा महाराष्ट्र हा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा हब असला पाहिजे केंद्रबिंदू असला पाहिजे असं वक्तव्य पहिल्या शंभर दिवसामध्येच केलेलं आणि त्याच मार्गावर चालण्याचं काम आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याने केलेला आहे म्हणून सिंधुदुर्गाच्या पालकमंत्री म्हणून मला माझ्या दृष्टीकोनात ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे यासाठी मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं मनापासून आभार मानेन आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा मनापासून आभार मानेन की जी ताकद आणि जे मार्गदर्शन त्यांनी आम्हाला केलं त्याचमुळे आम्ही हे महत्वाचं पाऊल उचलू शकलो आणि देशात ए आयच्या माध्यमातून एक वेगळा सिंधुदुर्ग तैयार करू सको की हमको आपका विजिट के माध्यम से मार्वल जो कंपनी है एक मे दो हजार पच्चीस को हम लोग ने हमारे सिंधुदुर्ग जिला को ए आई एनेबल जिला बनाने का प्रवास दिया टोटल आठ डिपार्टमेंट हम लोग ए आई के माध्यम से उस का, उस के बारे में नीति आयोग ने हमको ईमेल भेजा है कि आदरणीय प्रधान प्रधानमंत्री जिस तरीके नरेंद्र मोदी जी ने कि हमारे ग्रामीण भाग देश के ग्रामीण भाग में ए के माध्यम से हम डेवलपमेंट कैसे कर सकते हैं उस बारे में उनको स्टडी करने को कहा है इसलिए एक मॉडल जिला के नाम पर उनको सिंधुदुर्ग की स्टडी करनी है इसलिए अक्टूबर के पहले हफ्ते में आयोग के सदस्य हमारे सिंधुदुर्ग जिले में आने वाले हैं। हम किस तरीके से वो मॉडल डेवलप कर रहे हैं किस तरीके से अलग अलग प्रश्न चुना रहे हैं उस सभी का स्टडी नीति आयोग के लोग करेंगे और देश के अन्य जिलों को भी सिंधुदुर्ग के धरती पर वो ए के माध्यम से कैसे डेवलप कर सकते हैं उसके लिए उन्होंने अपना स्टडी करने वाले हैं ये हमारे लिए बहुत बड़ी बात है पहला सिंधुदुर्ग ऐसा जिला है जो ए के माध्यम से डेवलप हो रहा है और उसको स्टडी करने के लिए नीति आयोग के लोग आ रहे हैं इसके लिए महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी का और मेरे दोनों मुख्यमंत्री जी का मैं उनके उन्होंने जो कोई सपोर्ट हमको दिया उसके लिए हम उनको उनका आभार मानेंगे और जल्दी मंत्रालय स्तर से भी इसके बारे में हम प्रेजेंटेशन देने की हमारी तैयारी होती है देखिये जो कुछ बाढ़ की परिस्थितियां महाराष्ट्र तो में में कैबिनेट को भी इन्फॉर्मेशन दिया गया है कल सुबह ग्यारह बजे मैंने जितने जो इफेक्टेड एरिया है जो जिले हैं उनके एक बीसी के ऊपर मैंने बैठक रखी है जितने मेरे पिछली स्टेट जो सह आयुक्त तो हम जिसको बोलते हैं कमिश्नर है उनकी सभी के साथ मैं कल सुबह मेरे मंत्रालय के ऑफिस में मैं उनका एक मीटिंग लेने वाला हूँ जिससे हमको मालूम पड़ जाए कि कौन से तालाब में कितना नुकसान हुआ है फिशरी डिपार्टमेंट के माध्यम से हम उसको क्या मदद कर सकते हैं उसके सब के बारे में मैंने कल सुबह 11 बजे उसके बारे में मीटिंग ली है एक बार मीटिंग लेने के बाद हमारे मुख्यमंत्री जी ने हमको कहा है कि हर एक मंत्री ने वहाँ वहाँ जाके दौरे करने चाहिए लोगों से मिलना चाहिए बाढ़ से अफेक्टेड होने वाले लोगों से जाके मिलना चाहिए उस इस उसके बाद हमारे सबके मेरे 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 डिपार्टमेंट के माध्यम से जो टूर वो निश्चित होंगे और हम लोगों को जितनी ज़्यादा से ज़्यादा मदद कर सकते हैं मदद करेंगे आहे की पूर परिस्थितीच्या संदर्भात जो काय आढावा घेतला होता तो मंत्रिमंडळामध्ये दिला गेला एक दुसरं आहे की मत्स्य खात्याच्या अंतर्गत थोड्या पाण्याचे जे तलाव जे त्या पूर परिस्थितीमध्ये असलेल्या विभागांमध्ये आज झाले असे काही नुकसान मच्छीमारांचं झालं असेल त्या संदर्भात उद्या अकरा वाजता मी सगळ्या सह आयुक्तांच्या बरोबरची एक माझी विधी त्या त्या पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा या सगळ्या भागात जिथे जिथे पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे जिथे जिथे त्या भागातल्या मच्छीमारांचा आणि तलावाचं नुकसान झालं असेल त्या संदर्भातली मी एक उद्या सकाळी आढावा बैठक अकरा वाजता लावलेली आहे आढावा बैठक झाल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानुसार आमचे गौरे ठरतील आणि मग जी मदत मच्छीमारांना आम्ही देऊ शकतो आमच्या खात्याच्या माध्यमातून दिली जाईल म्हणून त्यामुळे एआयचा वापर हा पर्यटनाच्या दृष्टीने काही टोटल आठ डिपार्टमेंट आहेत मग त्याच्यामध्ये नगरविकास आहे आरटीओ आहे पोलीस डिपार्टमेंट आहे आरोग्य आहे जिल्हा परिषद आहे या सगळ्या आठ ते नऊ डिपार्टमेंटला आम्ही ए आयच्या अंतर्गत आता डेव्हलप करतो स्पष्ट सोडायला प्रयत्न करतो किंवा येणाऱ्या पर्यटकाची सुरक्षा येणाऱ्या व्यवसाय धंदा आणि नागरिकांची सुरक्षा याही त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून होत आहे मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती केलेली आहे की येणाऱ्या दहा पंधरा दिवसामध्ये मला कॅबिनेटच्या समोर किंवा त्यांच्यासमोर या संदर्भातली प्रेझेंटेशन देण्याची परवानगी त्यांनी मला द्यावी जेणेकरून राज्यातल्या अन्य जिल्हा पण अन्य जिल्हे पण याचे अनुकरण करू शकतात ते नेमकं एका ग्रामीण भागातल्या जिल्ह्याने आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये कसं पाऊल उचललं आहे काय नेमकं केलेलं आहे आम्हाला येणारे आव्हान हे अन्य जिल्ह्याला येऊ नये या दृष्टीकोनातून काही अभ्यास करता येऊ शकतो का या बाबतीमध्ये लवकरच माझी अपेक्षा आहे की मंत्रालय स्तरावर पण याच्या अभ्यासासाठी आणि एकंदरीत साजरी करण्यासाठी आम्हाला बोलवणार आहे सिद्धा बघितला असेल तर घाट परिसर देखील याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात या सगळ्यांमुळे वाहतुकीसंदर्भातला ह्याचा कसा बघाये आमच्याकडे नॅशनल हायवे यांची एका बाजूला आमच्याकडे सह्याद्रीचे डोंगर आहे दुसऱ्या बाजूला समुद्र आहे आणि मध्ये असलेला आमचा जिल्हा आहे म्हणून एकंदरीत या बाबतीमध्ये विविध जे प्रश्न उपस्थित राहतात हायवेवर होणारे ॲक्सिडेंटच्या संदर्भात असो हो मग ला आपण एआयुक्त सी सी टी व्ही कॅमेरा आपण कसे त्या माध्यमातून आपण आयडेंटिफाय कसे करू शकतो आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंट वन खात्याबरोबर आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर सुरू केला आहे जेणेकरून हत्तीसारखा महत्त्वाचा प्रश्न आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून कसे बोलू शकतो जिल्हा परिषद स्तरावर असंख्य जे दहा दहा पंधरा पंधरा वर्ष प्रलंबित असलेली जे, पंदर जे फायली आहे त्यांना आम्ही दहा ते पंधरा मिनिटामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून त्याचा अभ्यास करून आपण नोट द्यायला तयार केलेला आहे जेणेकरून ते प्रश्न सुटू शकतात पण असंख्य महत्वाचे विषय आपल्याही पत्रकार मित्रांच्या पण आम्ही ह्या बाबतीमध्ये सादरीकरण करू जेणेकरून आपल्यालाही कळेल की महाराष्ट्रातल्या एका ग्रामीण भागातल्या जिल्ह्याने कसं आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आता प्रश्न सोडवायला सुरू केलेला आहे